नमस्कार. मागील भागासाठी चॅनलला भेट द्या. तर चला आता आपण पुढील स्टोरीला सुरुवात करू. तुम्हाला पार्टीला जायचं आहे तर आमच्या परवानगीविना जा. त्याच्याकडे लक्ष जाताच आईने ठणकावून सांगितलं. आज खरं म्हणजे आपण सगळे मिळून कुठे फिरायला किंवा सिनेमाला गेलो असतो तर चांगलं झालं असतं. मेधाने फुनफुन केली. रंजना पार्टीला जायचं नाही म्हणतेय. मोहितच्या या बोलण्यावर ती तिघंही दचकली. सूनबाई पार्टीला का जाणार नाही म्हणतेय? काळजीच्या सुरात बाबांनी विचारलं. तिचं म्हणणं आहे तुम्ही तिघं पार्टीला आला नाही तर तीही पार्टीला जाणार नाही. अरे वा, नाटक करायला छान येतंय सुनेला. वाईट तोंड करत सासूबाई वदल्या. मोहित डोळे मिटून सोफ्यावर गप्प बसून होता. त्या तिघांचेच वाद सुरू होते. शेवटी बाबांनी अल्टिमेटम दिलं. आपल्या सूनबाईचा असा अपमान करण्याचा काहीच हक्क नाहीये. तिच्या ऑफिसमधल्या सहकाऱ्यांचा आपल्याबद्दल किती वाईट समज होईल याचा विचार करा. अन शेवटचं सांगतोय, तुम्ही दोघी पटापट आवरा अन आपण निघूयात. तुम्ही माझं ऐकलं नाही तर आजपासून मी या घरात जेवण घेणार नाही. बाबांची धमकी मात्र लागू पडली. सर्व कुटुंब अगदी बरोबर वेळेत सागररत्नला पोहोचले. रंजनाच्या सहकाऱ्यांचं स्वागत सर्वांनी मिळून प्रेमाने, आपलेपणाने केलं. संपूर्ण कुटुंब असं प्रसन्न मुद्रेत बघून सर्व पाहुणे मनोमन चकित आणि हर्षित झाले होते. पार्टी छानच झाली. भरपूर गिफ्ट्स मिळाल्या. हास्यविनोदात वेळ इतका छान गेला. त्यासोबत चविष्ट जेवण. होस्ट अन गेस्ट सगळेच खुश होते. संगीता मॅडमने तेवढ्यात रंजनाला एकटीला एकीकडे गाठून विचारलं, कसं काय राजी केलंय तू सर्वांना? रंजनाने डोळे चमकवले. हसून ती म्हणाली, आज मी तुम्हाला माझ्यातला बदल कसा झाला ते सांगते. लग्नाच्या पहिल्या वाढदिवसाला मी खूप रडले, दुःखी झाले. रात्री पलंगावर पडले तेव्हा माझ्या लक्षात आलं, मला रडताना बघून त्यावेळी कुणी हसत नव्हतं. पण मला उदास दुःखी बघून माझ्या सासूच्या व नंदेच्या डोळ्यात असुरी आनंद दिसत होता. त्यावेळी पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं की घरातल्या खास आनंदाच्या प्रसंगी कुरापत काढून, समारंभाचा विचका करून, दुसऱ्याला दुःखी करूनच काही लोकांना आनंद मिळतो. हा साक्षात्कार झाला अन मी ठरवलं यापुढे या लोकांना तशी संधीच द्यायची नाही. आपला आनंद आपण जपायचा. विनाकारण वाद घालायचा नाही, चेहरा पाडायचा नाही. गप्प बसायचं, प्रसन्न राहायचं. लोकांना मी दोन कॅटेगरीत टाकलंय. काही लोकं माझ्या आनंदाने सुखावतात, आनंदी होतात.
काहींना माझा आनंद सहन होत नाही. मी या दुसऱ्या कॅटेगरीतल्या लोकांना भाव देत नाही. त्यांना जे करायचं आहे ते करू देत. आपण शांतच राहायचं, प्रेमाने वागायचं. आता वंस काय, सासूबाई काय, कोणीच मला चिडवू शकत नाहीत, रडवूही शकत नाहीत. मोहितलाही मी सतत तृप्त ठेवते. त्यामुळे आमच्यात भांडणं होत नाहीत अन तोही माझं ऐकतो. पूर्वी मी रडायची, आता हसत असते. आपला आनंद, आपल्या मनाची शांतता का म्हणून कोणाला हिरावून देऊ द्यायची? ज्यांना मला दुःखी करायचं असतं ते मला प्रसन्न बघून स्वतःच चिडचिडतात, त्रासतात. मला काहीच करावं लागत नाही अन त्यांना धडा मिळतो. माझ्या शुभचिंतकांना तर माझा आनंद हवाच असतो. मीही प्रसन्न, तेही प्रसन्न. आता माझ्या दोन्ही हातात लाडू आहेत. मी मजेत जगते आहे. एक गोष्ट अजून माझ्या लक्षात आली आहे की आपण आनंदी राहतो तेव्हा आपला राग करणारी माणसंही हळूहळू निवळतात. माझी सासू आणि नणंद त्यामुळेच इथे आल्या आहेत आणि त्यांच्या येण्याने मी अधिकच आनंदात आहे. संगीता मॅडमने प्रेमाने तिला आलिंगन देत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. तुझ्यासारखी सून सर्वांना मिळो गं पोरी, अगदी मलासुद्धा. त्या कौतुकाने बोलल्या. वा मॅडम, किती छान कॉम्प्लिमेंट दिलीत. Thank you very much. त्यांच्याशी हस्तांदोलन करताना रंजनाच्या डोळ्यात अश्रू आले. पण ते आनंदाचे अन समाधानाचे होते. तर मित्रांनो, story आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.